आज आम्ही आमची मेंढरं धुवत आहोत, कारण की त्यांची हेअरस्टाईल करायची, जर त्यांची केस कापायची आहेत. आणि कसं आहे ना, ते शेडवर असले तिथं आमच्या इथं लेंड्या गवतात तर काही साठत नाही, पण तरी पण कसं आहे, जे ते लोक लघवी वगैरे करतात ते जे शितोळे राहतात त्याने ते चिकट वगैरे होतं. तसंच हे आता चिकट झालेली आहेत, त्यामुळे आता हे आम्ही वॉश करणार आहे ना आणि धुवून वगैरे त्यांची केस कापणार आहोत. आणि हे बघा, आम्ही शॅम्पूचं पाणी केलेलं आहे मी, हे बघा हे शॅम्पूचं पाणी केलेलं आहे आणि थोडं थोडं साबण लावून ह्यांना धुणार, ज्याने की काय होतंय, आपण जेव्हा पण कापतो यांची केसं त्यावेळेला जर ह्यांना धुतलं नसलं ना तर ती केसं आहेत ना ती आपल्या मशनीमध्ये चिकटून राहतात. त्यांचा जो घाम असेल, जे गवसाळीचा काय थोडंफार शितोळेचा चिकटपणा असेल तो चिकटून राहतो आणि मग केस नीट व्यवस्थित कापली जात नाहीत, अटकून राहतात. त्यामुळे ह्यांना ना व्यवस्थित अशा धुवून वगैरे मग कापलात ना केस वगैरे तर मात्र चांगली अशी निघतात. त्यामुळे ही अशी धुवायची. आणि हा बघा माझा मुलगा आहे, तो मला मदत करत आहे, त्याला आवडतं असं वगैरे धुवायला. आणि ही जी इयालेली मेंढी आहे, जी जी पिल्लं वगैरे झालेली आहेत, त्यावेळेला आम्ही तिला गरम पाण्याने धुतलेलं, पण तरी पण तिला आता केस कापायचेत म्हणून हे पूर्ण धुवायचं. आणि मेंढ्यांची कास वगैरे जी आपण आहे ती स्वच्छ धुतली की चांगलं असतं, मासक्या वगैरे बसत नाही त्याच्यावर. हे असं स्वच्छ धुतलं ना की म्हणजे चांगलं राहतात, त्यांना पण जरा हलकं वाटतं, जरा बरं वाटतं जरा. जे घामाचा अंग असतो ना तो सर्व व्यवस्थित जातो. तिकडे लई नाटक करत होती म्हणून ह्या साईडला घेतलेली आहे. हे असं
तुझं चालू आहे.
हे असं धुवायचं आणि हे बघा याचे पाय वगैरे व्यवस्थित सोलायचे त्यांचे, ज्याने जी काही घाण असते ना ती निघून जाते. असं पोटाला वगैरे व्यवस्थित, म्हणजे त्यांना बरं वाटतं जरा. आणि आता ऊन पण आहे, तसं नाही बोललात तर त्यांना पण तेवढा थंडावा. आणि आपली मेंढरं स्वच्छ जितकी राहतील तेवढी आपण काळजी घ्यायची आहे, कारण की आपली मेंढरं घाण असली तर आपल्यालाच कसं वाटतं, येणारं जाणारं जो बघतो
आई, तू बोल ना मम्मी.
त्याला पण बरं वाटलं पाहिजे बघून. कारण की आपली तशी फिरणारी नाही तर आपण शेडव बंदिस्त ठेवतो. आणि ना हे असं स्वच्छ धुतलं ना आपण की कसं होतंय, हे बघा, हे आम्ही जरा खाली सोडतोय ना त्याने हे निचुरट्या वगैरे लागलेले आहेत. आता हे पूर्ण केस कटिंग केलं ना की छान म्हणजे चांगल्या वाटतील तुम्हाला. केस कटिंग केल्यावर मी दाखवेनच, व्हिडिओ करेन. आता बघा ही स्वच्छ झालेली आहे, हिच्यात असा चिकटपणा वगैरे काहीच नाही. आणि आता तुम्ही म्हणाल हे तांबडं तर त्यांचा कलर आहे, कारण की ह्यांच्यात तांबडा कलर, काळा कलर असं वेगवेगळे कलर असतात. तसंच हिच्यात लाईट लाईट असा तांबडा कलर आहे, जसं हे बाकीचा ब्राऊन वगैरे आहे तसंच आहे. आणि आता ही चांगली वॉश झालेली आहे. आता ही एकीला धुतलेली आहे. तसंच आम्ही प्रत्येक म्हणजे जेवढी शेडवर मेंढरं आहेत त्या प्रत्येकाला धुणार आहोत. ही बघा, ही येत नाही आणि माझा मुलगा तिला तुतीची पाळं देतोय, ज्याने ती येत चाललेली आहे मागे मागे. अशी रिश्वत द्यायला लागते तेव्हा ती मेंढरं येतात, नाही तर येत नाहीत. आम्ही घराकडे नेऊन धुतोय त्यांना, पण त्या तुतीच्या पाळ्यासाठी ती येत आहे. घराजवळपर्यंत आलेली आहे, अजून थोडंसं बाकी आहे. आता तुतीच्या पाल्यासाठी तिच्याबरोबर किती मस्ती चालली आहे बघा, कारण की त्यानं तुतीचा पाला द्यावं म्हणून मग असं लाड करायला लागतात ती मेंढरं पण. बघा ती तुतीच्या पाल्यासाठी त्याच्याकडे किती हे करते म्हणजे, आणि त्याला पण आवडतंय ते. आता तो तुतीचा पाला देतोय खिशातनं काढून, खिशातला सर्व पाला खायला बघते ती. हे असं मेंढरांना लाड करत न्यायला लागतंय बघा, का तर त्यांना फक्त वॉश करण्यासाठी. तिथं तुतीचा पाला पडलाय म्हणून खातोय. आणि ही रशी बांधली तरी वडून सुद्धा येत नव्हती, वडलं आम्ही धक्का मारलेला तरी पण येत नव्हती, पण ते तुतीच्या पाल्यासाठी ती येते, सोबत येते.
अरे थांबे मम्मी, या खावले.
ये की बाळा या. असा माझा मुलगा तिला रिश्वत देत आणतोय, ज्याने ती येत आहे. ते बघा पाला वगैरे देत आहे. बघा कशी नाटके चालले. तर बघा पाला दाखवला की थोडं चालते, तो पानं खाते आणि गप राहते परत. हा बघा आता इथपर्यंत आले पाला आणि दाखवून आता झालंय, घरपर्यंत आलेली आहे. धुवायच्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आता आम्ही याला वॉश करतोय. ती जाग्यावर आलेली आहे आणि बघा धुवायचं काम चालू आहे तिचा. तिचं जरा नाटक चालू आहे. आता थोडा टाइम जशी तिने पण केलंय. आणि हा शॅम्पूचा आम्ही हिला पण पाणी केलेलं आहे, ज्याने आम्ही हिला धुत आहोत. आता पहिला साध्या पाण्याने भिजवून घ्यायचंय आणि असे चोलायचं वगैरे मस्तपैकी, त्यांना पण बरं वाटेल उन्हातनं, त्यांना पण आज फ्रेश वाटणार आहे. बघा माझा मुलगा कसा काम करतोय, त्याला किती आवड आहे त्यांना धुवायची वगैरे. हे बघा सर्व त्यांना घाम वगैरे आलेला आहे ना, ते सगळं निघून जाते. असे व्यवस्थित काळजी घेतली आपण मेंढरांची तर त्रास येत नाही.
अरे कशाला
आता कसं होतंय, मासक्यांमुळे ही केस जर तशीच राहिली त्या मासक्यांमुळे ना त्या मासक्या अंड्या घालतात आणि त्यांच्यामुळे मग त्यांना त्रास होतो नंतर. आणि त्यांच्या तोंडावर मात्र पाणी गेलं की उभी राहत नाहीत नीट, त्यामुळे तोंडावर लवकर नाही मारायचं. पहिला सर्व स्वच्छ धुवून घेतलं ना की मगच पाणी मारायचं तोंडावर.
आता हिला असं भिजवून घेतल्याच्या नंतर आम्ही हिला साबण लावणार आणि मग शॅम्पूच्या पाण्यात धुणार आहोत. ही बघा, ही सुबाबल आहे, ही वंडर ग्रेस सुबाबल आहे. आणि ही आम्ही लावले लावले तरी 20-25 कांड्या लावलेल्या आहेत, पण जसं यायला पाहिजे तशी आमच्याकडे येत नाही. आणि आता हिला खत पाणी आमच्याकडे व्यवस्थित आता आम्ही घालतोय, त्यामुळे हिच्याकडे आता फोकस केलेला आहे, हिला खत पाणी व्यवस्थित घालतोय, त्यामुळे ही बघा कशी छान अशी फुटलेली आहे. पण ही अशी फुटली ना तरी आमच्याकडे म्हणजे भेकरं जे आहेत ती भेकरं मात्र ठेवत नाहीत. आता ही फुटलेली आहेत, पण भेकर कधी आलं समजा लक बाय चान्स आलं तर मात्र हे खाऊन टाकतो. पण ह्या आता चांगल्या प्रकारे फुटलेल्या आहेत. आणि आमच्याकडे बोलतात की ह्याला जास्त बियाणं येत नाही, पालवी जास्त फुटते, पण आमच्याकडच्या वातावरणामुळे थोडासा मार खातोय. पण आता खत पाणी असल्याने जरा छान वाटते ती फुटलेली. तसंच आता हे अमेरिकन 5G आम्ही लावलेलं, जो आम्ही पहिला लावलेला होता तो फेल गेलाय, मेला तो सर्व जो आम्ही कांड्या आणलेल्या. आणि आता हे बघा, हे काही कांड्या फुटलेल्या आहेत, ह्या छानपैकी फुटलेले आहेत. आणि हे अमेरिकन 5G आपण जेव्हा पण बियाणं आणतो त्यावेळेला मात्र आम्ही थोडेसेच बियाणं आणलेलं आहे, सॅम्पलसाठी आणलेलं आहे, कारण की मागच्या टायमाला आमचं फेल गेलं, आमच्या इथं वातावरणात जगलं नाही. पण बघू म्हणली, कारण की त्यावेळेला लावलं तेव्हा पाऊस जवळ आलेला आणि ती मिस्टेक झाली की पाऊस आल्याने आमच्या इकडे तो जगलाच नाही, ज्या पावसाच्या वातावरणात जगलं नाही, पावसाच्या वातावरणात जगलं नाही. म्हणून आता आम्ही जसं ऊन चालू झालं तसंही आम्ही बियाणं आणून लावलेलं आहे, कारण की उन्हात जर फुटला आणि तो थोडासा जरी अनेक उंच झालं नंतर पाऊस पडला तरी त्याला काय होऊ शकत नाही, अशा आयडियाने आणलेले आहे. पण कधी पण आपण जेव्हा बियाणं आणतो अमेरिकन 5G वगैरे, त्यातलं 100% बियाणं उगवत नाही, काही उगवतात काही उगवत नाही. तसंच आता आमच्याकडे असं लावलेलं आहे पण सर्वच उगवलेलं नाही आहेत. पण जे काही उगवलंय त्याला आम्ही पुढं भविष्यामध्ये आपल्याला मेंढरं वाढवायचे आहेत, मग मुरघास पण लागणार आहे आणि मुरघास विकतचा आपल्याला परवडणार नाही, त्यासाठी ही आत्तापासून केलेली सोय आहे. जो अमेरिकन 5G आहे त्याचा मुरघास खूप चांगला होतो आणि मेंढरांसाठी खूप चांगला असतो मुरघास अमेरिकन 5Gचा, त्यामुळे आम्ही हे लावलेले आहेत. आता हे लावलेले आम्ही आहेत त्याला आम्ही कटिंग बिटिंग असं काहीच करणार नाही, तर ह्याला आम्ही असंच ठेवणार आहोत आणि हे बियाणासाठी आम्ही यूज करणार आहोत. त्यामुळे ह्या बियाणं आम्हाला आता विकत फर्स्ट टाइम आणलेला आहे, पण ह्याच्या नंतर आम्ही बियाणं करणार आहोत, कारण की आपल्याला सारखं बियाणं विकत नाही आणायचं आहे. त्याच्यासाठी ह्याची काळजी घेतोय आम्ही. आणि इथं जास्त नाही तर 7-8 कांड्या फुटलेल्या आहेत आणि त्या 7-8 कांड्या आहेत त्या आम्ही जपतोय, पण काही आता थोडंसं अनेक वाढायला पाहिजे होतं, पण एकदा भेकराने खाल्लेलं आहे त्याला फुटते वेळीच थोडंसं उंच आलं की ते भेकराने खाल्लेलं, त्यामुळे आता त्याला आम्ही परत व्यवस्थित पाणी खत वगैरे करून आता तोही खूप छान फुटलेला आहे आणि ह्याला आम्ही बियाण्यासाठी ठेवणार आहोत. आता हा बघा, हा अमेरिकन 5G आहे, पण आम्ही हा बघा किती दाट ह्याच्यात लावलेला आहे, कारण की कसं आहे ना, ते साईडचा जो लावलेला आहे तो भेकरं वगैरे येऊन खातो, त्यामुळे तिथनं उपटून आम्ही इथं लावलेलं आहे, कारण की तिकडं भेकराने लय हे केलं म्हणून इथं लावलेलं आहे. आणि ह्याला बघा इथं सेकंड फुटवा पण आलेला आहे, हा एक सेकंड फुटवा आलेला आहे, त्यामुळे हा इथं सेफ आहे. आणि बघा मक्यासारखं त्याचे ज्या पाती आहेत त्या मक्यासारख्या आहेत, त्यामुळे म्हणजे काही ना जिथल्या इथल्या लोकांना माहीत नाही हे कुठला गवत आहे, ती मकाच बोलतात आणि हे बाकीच्या गवताला हत्तीघास बोलतात. मग आम्ही म्हणतो हो बरोबर आहे, मका तर मका. पण हा एक आम्हाला खूप आनंद वाटतंय की तो आम्ही असा लावला म्हणून तो सेफ राहिला, कारण की एक कांडी जरी जगली समजा, त्या एका कांडीपासून आपण थोडेफार बियाणे करू शकतो आणि तेच बियाणं आपण पुढं लावत गेलेला तर त्या कांडींपासून अनेक बियाणं करू. म्हणून आम्ही एक खुश आहे की एक तरी सेफ आहे आणि खूप छान फुटवा धरलेला आहे त्याला. म्हणजे आपल्याला प्रत्येक वेळेला विकत का आणायची गरज आहे का? आता आपण एकदा पैसा घालवलाय ना, त्याला जपलं वगैरे आणि त्याचंच बियाणं केलं तर आपण पाहिजे एवढं बियाणं करू शकतो स्वतःचं आणि पाहिजे एवढं गवत लावू शकतो. तुम्हाला सुपर नेपियर दिसतच आहे आणि हा जो सुपर नेपियर आहे त्याच्या आम्ही सुरुवातीला 500 कांड्या आणलेल्या आणि ह्याच्या मागे सुद्धा आता इकडच्या साईडला तुम्हाला कोपरा दिसत असेल, त्या कोपऱ्यापर्यंत तसाच इकडचा पण कोपरा आहे आणि त्या कोपऱ्यापर्यंत पूर्ण आम्ही नवीन पण आता लावलेलं आहे बियाणं आणि ते सर्व सुपर नेपियर आहे, म्हणजे कांड्या सारख्या विकत नाही याच्या. आता हे बघा इकडून जो हिरवा प्लॉट दिसतोय हा पूर्ण तुम्हाला आता हिरवा दिसणार आहे सर्वीकडे, त्यामुळे आणि ह्या ज्या काय आहेत आम्ही 200च कांड्या आणलेल्या सुरुवातीला. हा पूर्ण जो प्लॉट आहे ही बारकं बारकं दिसतंय ते स्मार्ट नेपियर आहे आणि हा आम्ही 200 कांड्यांपासून एवढं केलेलं आहे. म्हणजे बियाणं प्रत्येक वेळेला विकत नाही आणायचं, तर स्वतः थोड्याशा कांड्या आणून नंतर स्वतःच त्याचं बियाणं करायचं आहे. आणि आम्ही हेच करत गेलेलं आहे, ज्या 200 कांड्यांपासून एवढा पूर्ण प्लॉट केलेला आहे. आणि त्या तिकडच्या काय होतंय, प्रत्येक कांडी ही जगते असं नाही आहे, त्यामुळे जी जगेल तिच्यापासून बियाणं तयार करायचं. आता मेलंय म्हणून दुसऱ्या पुन्हा विकत आणा कांड्या, अशा काही करायची गरज नाही. टप्प्याटप्प्याने आपण प्रत्येक गोष्ट करायची. मेंढरं पण टप्प्याटप्प्यानं वाढवायची, गवत पण टप्प्याटप्प्याने, जशी गरज भासेल तशी गरज आपली जशी म्हणजे मेंढरं वाढतील तशी गरज आपल्याला गवताची वाढणारच आहे. मग तसं आपल्याला प्रत्येक गोष्ट वाढवायची आहे. गवत मेंढरं ही टप्प्याटप्प्याने करायची, अगदीच उडी नाही मारायची. अगदीच उडी मारली तर कुठेतरी आपल्याला गणित चुकलं की तिथे लॉस होतो आपण.
आता जो हा स्मार्ट नेपियर आहे हा पूर्ण एवढा इकडून असा फिरून हा पूर्ण पट्टा स्मार्ट नेपियर आहे. तो तिकडचा कोपऱ्यातला जो आहे तो आता नाही नाही बोलला तर 4 फुटाचा आहे. आणि तसंच हा जास्त पसरलेला दिसतोय आपल्याला, पण हा ह्याची दांडकं वगैरे कवळी असतात, त्यामुळे तुम्ही असंच टाकला तरी ती दांडके सकट खातात आणि कुठे केला तरी पण कसं आहे ना, पुरावट्याचा चारा बोललात तर हा सुपर नेपियर आला. आणि सुपर नेपियरचा जर तुम्ही दांडके बघा केवढे जाड आहेत, तसा हा पूर्ण खालपर्यंत ह्याला गवतच असतो, हे पातीच असतात पूर्ण, त्यामुळे त्याच्यात दांडके कमी असतात. आणि जर तुम्ही कुटीमध्ये गवत टाकलात तर ह्याचा कमी गवत पडतो आणि त्याचा गवत जास्त पडतो, कारण की तिची हाईट आहे त्याची हाईट, त्याची दांडकं, त्या दांडकांचा सुद्धा गवत बनतो. त्यामुळे पुरावटेचा चारा आणि वजनदार गवत तो म्हणजे सुपर नेपियर कधी पण. आणि सुपर नेपियरचा आपल्याला सुकून कडब्यासारखं पण करता येतो, कुटी करून स्टोअर करता येतोय. तसंच स्मार्ट नेपियरचं नाही, स्मार्ट नेपियर हा आपल्याला हिरवाच घालता येतो, कारण की कटिंग कुटी करून घातला तरी तो हिरवाच. पण जो सुपर नेपियर आहे त्याचे आपण मुरघास पण करू शकतो, त्याचं सुका घास पण करू शकतो. पण प्रोटीन दोघांमध्ये चांगलं आहे, वेगवेगळा प्रोटीन आहे पण चांगलं आहे प्रोटीन, त्यामुळे हे दोन्ही घास महत्त्वाचे आहेत. फक्त एवढाच येतो की हा याचा गवत कमी पडतो आणि त्याचा गवत जास्त पडतो, त्याची हाईट जास्त आहे. ह्याची हाईट जास्त नसली तरी हा जो पसरलेला थोंब आहे हा मात्र जास्त असतो पसरलेला. तसंच आता हा बघा, हा पण सुपर नेपियरच आहे, पण ह्याला कटिंग केलेला आहे, तरी पण आता नाही नाही बोलला तरी हा 3 फुटावर आहे. ह्याची पण जस्ट कटिंग झालेली आहे, पण हे वाढायला पण खूप छान आहे. पण दोन्ही गवत असणं गरजेचं आहे. फक्त एवढाच फरक येतो की त्याचा चारा जास्त पडतो आणि ह्याचा चारा कमी पडतोय. आता तसं बोलायला गेलं तर ह्या सर्व घासाचा मुरघास होतो, ह्या सर्व घासाचा मुरघास होतो. पण कसं आहे ना, प्रत्येकाची वेगवेगळी क्वालिटी असते, त्यामुळे त्याचा मुरघास पण असतो. आता अमेरिकन जो फायजी आम्ही आणलेला आहे त्याचं कसं काय होईल ते मी तुम्हाला सांगेनच, पण आम्ही एकच उद्दिष्ट ठेवलेलं आहे, त्याच्यावर एकच नजर ठेवलेली आहे की तो अमेरिकन फायजी आम्ही फक्त ह्याच्यासाठी हे करणार आहोत, फक्त मुरघासासाठी, कारण की आम्हाला मुरघास हा गरजेचा आहे, पावसाळ्यात तर खूपच गरजेचा आहे. त्यामुळे आम्ही हा अमेरिकन जो फायजी आणलेला आहे तो त्याच्यासाठीच आणलेला आहे. बाकी ह्याच्या सगळ्याचा मुरघास होतो. पण आता आमच्यासारखा जर भाग असेल, समजा आमच्यासारखा रानटी जनावरांचा, डुकरांचा वगैरे त्रास असेल, तर मक्याचा जो मुरघास करतात त्याचा तर नादच करू नये खरं तर, कारण की मक्याचा मुरघास तो मक्याचाच असतो, त्याची क्वालिटी म्हणा, त्याचं सगळं काही त्याच्यातच असतं. पण आमच्यासारख्या भागाकडे जर मक्काच येत नसेल, मक्का लावला की डुकरांचा जो त्रास असतो तो खूपच बेकार परिस्थिती असते, त्यामुळे मग आमच्यासारख्या भागात मका हा लावू शकत नाही. मग त्याच्या व्यतिरिक्त आम्ही जर ह्या नेपियरचा म्हणा मुरघास केलेला तरी चालतोय, कारण की भले त्याची क्वालिटी थोडी कमी असेल, मक्यासारखी नसली तरी पण मग आमच्याकडे काय ऑप्शन नाही आहे. त्यामुळे आम्ही जो अमेरिकन 5G आणला आहे तो ह्याच नजरेवर ठेवलेला आहे की त्याचा एक मुरघास खूप छान होतो, म्हणून तो वाढवायसाठी आम्ही बियाण्याला ठेवलेला आहे. आणि आमच्याकडे मका होत नाही म्हणून आम्ही नेपियरचाही मुरघास करू शकतो.